सगळ्यांच्याच घरामध्ये लहान मुलं भिंतीवरती नको नको तशा रांगोळ्या काढून ठेवत असतात, तर त्यासाठी भरपूर साऱ्या अशा टिप्स आहेत. तर त्यातल्या मी दोन टिप्स घेऊन आले आहे आणि बऱ्याच अशा टिप्स आहेत ज्या की आम्ही व्हिडिओमध्ये शेअर केल्या आहेत तुमच्यासोबत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा आणि आवडला तर चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करून व्हिडिओला लाईकही करा. तर काय करायचं, आपल्याला आपल्याकडं कोलगेट तर असतंच आणि मी इथं पतंजलीचं घेतलं आहे, पण जर कोलगेट असेल ना तर ते बेस्ट. माझ्याकडं ते पतंजलीचं आहे, माझ्याकडे जे दुसरं व्हाईटवालं कोलगेट आहे ते नाही आहे, त्यामुळे मी इथं पतंजलीचं घेतलं. आणि आपल्याला हे जिथं जिथं मुलांनी असं रंगरांगोळी करून ठेवलेली असेल ना तर तिथं आपल्याला ते कोलगेट घेऊन असं लावायचं आहे आणि ते आपल्याला तो थोडंसं फडका वल्ला करून घ्यायचा आणि जर फडक्याला कोलगेट लावलं तरीही उत्तमच. आणि मग अशा पद्धतीने ते व्यवस्थित पुसून घ्यायचं आणि थोड्या वेळानंतर मग ते बघा तुम्हाला सुकल्यानंतर समजून जाईल की ते निघालं आहे की नाही, तर ते पूर्ण तुमचं निघून जाणार. तर मी इथं तुम्हाला व्यवस्थित दाखवते बघा. तर इथं मी स्केच पेननं म्हणजे ते चॉक असतो त्यांना मी लिहिलं होतं. तर मी शक्यतो मुलांना भिंतीवरती लिहू देत नाही, पण इथं मी स्वतः तुम्हाला लिहून दाखवलं. तर ते बघा मी तुम्हाला फक्त चॉकनं डार्क करून डार्क चॉकनं मी लिहिलं होतं आणि ते अशा पद्धतीने मी तुम्हाला जे कोलगेट आहे त्या पद्धतीने तुम्हाला मी त्यांनी काढून दाखवलं. तर आपलं दुसरी टीप जी आहे तर ती काय करायचं आपल्याला, जे स्केच पेन आहे ना, जो म्हणजे स्केच पेनने किंवा पेनाने वगैरे मुलं भिंतीवरती लिहितात, तर काही मुलं असे असतात की ते सांगितलं तरी ते ऐकत नाही. तर त्यामुळं दुसरी टीप इथं अशा आहे की काय करायचं आपल्याला, जे कोलगेट आहे म्हणजे तुम्ही कोणतंही कोलगेट घेऊ शकता, तर कोलगेट घ्यायचं आणि एका वाटीमध्ये मी इथं सोडा घेतला आहे, खायचा सोडा, आणि त्याच्यामध्ये मी जे लिंबू आहे ते लिंबू कट करून थोडं घेतलं आहे. थोड्या प्रमाणातच लिंबू म्हणजे जेवढं जो सोडा आहे ना तर ते थोडंसं भिजल म्हणजे त्याची थोडीशी पेस्ट होईल अशा पद्धतीनं थोडंसं लिंबूचा रस घ्यायचा त्याच्यामध्ये. आणि जरी तुमच्याकडं जरी इनो असेल ना तरीसुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही लिंबूचा रस हे करू शकता आणि त्याच्यामध्ये पिळून व्यवस्थित अशी थोडीशी पेस्ट करायची आणि ती आपल्याला भिंतीवरती जिथे लिहिलं ना तिथं कोलगेट लावून त्याच्यावरती लिंबूचा जी फोड असेल ना तर त्या लिंबूच्या फोडानेच आपल्याला ते कोलगेट आहे ते पसरवून व्यवस्थितरित्या असं ते पुसून घ्यायचं. आता हे लिंबूचा रस आहे आणि त्याच्यामध्ये इनो आहे, तर त्यामध्ये फसफसतं आहे, सॉरी खायचा सोडा आहे, त्यामध्ये फसफसतं. आणि मग त्या ते बघा मी अशा पद्धतीनं व्यवस्थित सगळीकडे लावून घेऊन रुमालाने पुसून घेतलं. तर बघा एकदम व्यवस्थितरित्या ते क्लीन झालं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा करू शकता. म्हणजे दोन टिप मी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. तर जाऊयात आपण तिसऱ्या टिपकडं. तर आपल्याकडं इतक्या साऱ्या पिना असतात ना की इथं तिथं पडलेल्या असतात आणि ऐन टायमिंगला आपल्याला एकही पिन सापडत नाही. हा सगळ्यांचाच प्रॉब्लेम असतो. आपण जेव्हा साडी वगैरे कुठला कार्यक्रम वगैरे असेल तेव्हा वेअर करतो तेव्हा आपल्याला एकही पिन सापडत नाही. हा तर माझ्या बाबतीत तर लय मोठा प्रॉब्लेम होतच असतो. तर आपण काय करायचं, बांगडी माझ्याकडं तर ज्या म्हणजे कलरफुल बांगड्या असतात बघा, ज्या की स्टील टाईपमध्ये असतात, तर तशा माझ्याकडं नाहीत बांगड्या, तशा मी घालत नाही. त्यामुळं हे माझ्याकडं कंडा होता एक पडलेला, तर मी त्याच्यामध्ये तुम्हाला घालून दाखवते. तर ते व्यवस्थित अशा सगळं बा पिना आहेत त्या त्या बांगडीमध्ये घालून घ्यायच्या आणि सगळ्या पिना व्यवस्थित लावून घेतल्या तर तुम्ही एक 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 पिन लावू शकता, पण मी एकाच पिनला सगळ्या पिना जोडून घेतल्या आहेत. तर सगळ्या पिना बघा एकत्र अशा मस्तमध्ये अशा बसल्या आहेत. तर आपल्याला इकडं तिकडं शोधायचा प्रश्नच नाही. आपण असं एकत्र ठेवून त्या पिना आहेत त्या आपण एखाद्या कपाटामध्ये म्हणजे आपल्याकडं जागा असेल तर आपण तिथं लटकवून ठेवू शकतो. तर बघा अशा पद्धतीने हे असं ठेवून द्यायचं, म्हणजे जेणेकरून आपल्याला लगेच हाताला येऊन जातं आणि काम झालं की लगेच तिथं परत लावून द्यायची पिन. तर आपण पुढच्या टिपकडं वळूयात. तर इथं मी काय केलं, म्हणजे माझ्याकडं इस्त्री होती आणि जे मिक्सर वगैरे असतो आपण किंवा चार्जर असतो, तर त्या पिना आपण तशाच गुंडाळून ठेवतो. तर तशा गुंडाळून ठेवल्या की काय विषय होतो त्याचा, जी पाठीमागं जी जोडलेली पिन आहे म्हणजे इस्त्रीच्या इथं, तर तिथं ते तुटण्याची शक्यता असतेच. आणि तुटते शक्यता जर का आपण जर जास्त प्रमाणात असं ओढून घेतलं तर तर इथं बघा पिन मी दाखवते आहे तुम्हाला, तर तिथं म्हणजे इस्त्रीची असो किंवा मिक्सरची असो किंवा आपली कोणतीही पिन असेल तर तिथं खराब होतीच होती. तर तुम्ही तसं न गुंडाळता काय करायचं, आपल्याकडं रबर तर असतोच असतो, तर कसलाही तुम्ही रबर घेऊ शकता आणि तो रबर आहे तो काय करायचा आपल्याला व्यवस्थित पिन अशी गुंडाळून घ्यायची आणि त्याच्यामध्ये रबर आपल्याला लावून द्यायचा. तर तुम्ही चार्जरच्या सुद्धा पिनला तुम्ही असं करू शकता, मिक्सरच्याही पिनला असं करू शकता. तर कशी वाटली माझी टीप मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ कसा वाटतो मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि subscribe ही चॅनलला नक्की करा. तर पुढची आपली टीप आहे जे की आपल्याकडं वाट्या असतात, आपण गॅस वगैरे धुतो तर काय होतं की शेगडीचे जे वर बर्नर आहेत ना, तर आपण पाणी ओतून देतो आणि म्हणजे आपल्याला समजत पण नाही, पण त्याच्यामध्ये पाणी जात असतं. आणि काय होतं की जर पाणी वगैरे हार्ड वॉटर असेल ना तर ते आतमध्ये सुद्धा गंजून जातं खरं म्हटलं तर, आणि त्याचं एकदम अशी खरखर अशी पडते, म्हणजे गंजल्यावर कसं लोखंडाचं पडतं त्या टाईपमध्ये सुद्धा त्याचं ते गॅसचं पडतं, तर ते जाऊन अटकून राहतं, कारण माझ्या बाबतीत असा इश्यू झालेला आहे. तर तुम्ही त्या वाट्या ठेवूनसुद्धा तसं गॅस वगैरे धुवू शकता. तर आपली पुढची टीप आहे की आपल्याकडे झाडू असतो, तर त्याच्यामध्ये मरणाचा असा कचरा साठलेला असतो. तर प्लॅस्टिक झाडू कोण वापरतं तर कोण दुसरा झाडू वापरतं, तर तो आपण आपल्याकडे ब्रश असा पडलेला असतो तर त्या ब्रशच्या साहाय्याने आपण तो झाडू क्लीन करू शकतो. तर आपली पुढची टीप आहे, तांदूळ मी घेतले आहेत. तर आपल्याला म्हणजे पार्लरला वगैरे जायची काही गरज नाही, तर मी घरच्या घरीच असं करत असते. स स्क्रब आहे तो, आणि तांदूळ घ्यायचे, मिक्सरला एकदम व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचं आणि बारीक वाटायचं, जरा बऱ्यापैकी बारीक चांगलं वाटून घ्यायचं, थोडीशी खरखर राहिली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये मी हनी मिक्स केला आहे आणि रोज वॉटर आहे, तर ते मिक्स करून व्यवस्थित अशी पेस्ट करून ते आपण चेहऱ्याला म्हणजे स्क्रब करू शकतो. तर त्याच्यानंतरची आपली टीप आहे ती म्हणजे की इथं मला सेंटचं हे पार्सल आलं होतं, तर त्याचं माझ्याकडं हे पडलेलं होतं वेस्ट, तर ते मी त्याचा वेस्टचा उपयोग करणार आहे. तर तो ते मी कानातले लावण्यासाठी उपयोग करणार. तर काय करायचं आपल्याला, ते कट करून व्यवस्थित घ्यायचं आणि कानातले जे आपल्याकडं अशी पडलेले असतात बघा, इकडं तिकडं पडलेले असतात, त्यापेक्षा मग हे बरं पडतं आणि आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा हे हाताला लगेच येऊन जातं. तर सगळी कानातले अशी मी व्यवस्थित लावून घेतलीत आणि मी स्क्रू वगैरे काही काढले नाही, कारण की भरपूर मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे ते स्क्रू काढून पाठीमागं तुम्ही लावू शकता. आणि स्क्रू काढून लावायचे. त्याच्यानंतर बघा असे व्यवस्थितरित्या फोल्ड करूनसुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा आपल्याला कुठं घेऊन जायचं असेल तर तसे तुम्ही घेऊन जाऊ शकता, म्हणजे की खराब वगैरे होणार नाही किंवा काही होणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही फोल्ड करून ठेवू शकता. तर इथेच मी आजचा व्हिडिओ थांबवते. ते व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला subscribe नक्की करा. बाय.